वीरशैव म्हणणार, lingayat संस्कार धारुनी वीरशैव म्हणणार, lingayat संस्कार धारुनी वीरशैव म्हणणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार, हिंदू म्हणून जन्म.
सोमलिंग शिवाचार्य महाराज बिचकुंदा. अध्यक्षांचा सत्कार करावा लागेल. यानंतर आदरणीय प्रसाद मेनकुदळे साहेब, आपण प्रशासकीय अधिकारी, आपल्या जीएसटी विभागाचे उपायुक्त आदरणीय निलेश शेवाळकर साहेब आपलं मत मांडतील. मी साहेबांना विनंती करतो की आपण या मंचावर आपलं मत मांडावं.
सर्वप्रथम जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या चरणी वंदन करतो. या ठिकाणी विचारमंचावर उपस्थित सन्माननीय शिवाचार्यगण आहेत, सर्वांना वंदन करतो. सोबतच या ठिकाणी आज ज्या उद्देशासाठी आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत असे सत्कारमूर्ती सन्माननीय खासदार डॉक्टर अजित माधवराव गोपछडे सर, राज्यसभा सदस्य आणि खासदार डॉक्टर शिवाजी बंडप्पा काळगे सर, लोकसभा सदस्य, मित्रांनो आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय प्रशासकीय अधिकारी, समोर उपस्थित सर्व समाज बांधव, बंधू आणि भगिनी, ज्यावेळेस या कार्यक्रमाच्या मूर्त रूपासाठी तयारी चालू होती तर संयोजक मला भेटण्यासाठी आले आणि आज इथं उभं राहून जाताना त्यांची जी तळमळ आहे आणि त्यांची जी संकल्पना आहे ती दोन शब्दात मांडून मी विश्रांती घेणार आहे. मित्रांनो, समाज एकसंध असणं खूप आवश्यक असतं आणि आज या ठिकाणी आल्यानंतर आपण पाहतो की अनेक प्रशासकीय अधिकारी एकमेकांना भेटले, खूप दिवसांनी कामाच्या व्यापातनं वेळ मिळाला आणि आज भाग्य आहे की एवढ्या सर्व शिवाचार्यांचं दर्शन घेण्याचा लाभ तुम्हाला, मला, सर्वांना आपल्याला मिळाला आणि सोबतच एक समाज म्हणून, संघटन म्हणून आपण एकत्र येऊन आपले जे दोन सन्माननीय खासदार आहेत आणि त्यांचं एक वैशिष्ट्य पाहिलं की देशाचे जे सर्वोच्च दोन सभागृह आहेत, राज्यसभा आणि लोकसभा, या दोनही सभागृहाचं प्रतिनिधित्व करणारे सन्माननीय खासदार हे आपल्या समाजातील आहेत आणि ते आपला आवाज म्हणून आपल्या संपूर्ण lingayat समाजाचं प्रतिनिधित्व त्या व्यासपीठावर करतील याचा आपल्याला खात्रीच आहे. तर या दोन्ही सन्माननीय खासदार महोदयांना मी शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो त्यांची दोन्ही सभागृहांमध्ये सदस्यपदी निवड झाल्याबद्दल. आणि मित्रांनो, इथून पुढं प्रशासकीय अधिकारी म्हणून सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उभा आहे, तर मी सगळ्यांना एवढंच सांगू इच्छितो की या कार्यक्रमातून समोर बसलेल्या विद्यार्थ्यांनी, पालकांनी काय घेऊन जावं, तर त्यांनी एक अंतःकरणामध्ये एक प्रेरणा घेऊन जावी की समाज संघटन करण्यासाठी हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे तर तो दिवा माझ्या अंतरंगी कुठेतरी तेवत राहिला पाहिजे. समाज एकत्र आहे, समाज आपल्या पाठीशी आहे, ही भावना आपल्या सर्वांच्यामध्ये तेवत राहिली पाहिजे. ती भावना या ठिकाणाहून घेऊन जावी. या ठिकाणी देवणे साहेब तहसीलदार आहेत, नुकतेच आपल्यातनं सिलेक्शन झालेले आहेत. तर समोर बसलेले जे कोणी तरुण मंडळी असतील त्यांनी प्रशासनामध्ये येण्यासाठी त्यांची प्रेरणा घेतली तर नक्कीच आपल्या समाजातील काही बांधव प्रशासनात पुढे जातील. त्यानंतर बरेच या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी वेगवेगळ्या विभागामध्ये, पोलीस आहे, महसूल आहे, टॅक्सेशन आहे आणि इतरही अनेक विभाग आहेत त्या ठिकाणी काम करतात. तर समाजातील सर्व घटकांमध्ये आपल्या समाजातील अधिकारी आहेत, परंतु त्या अधिकाऱ्यांचं संघटन संघटन एका ठिकाणी येणं गरजेचं आहे आणि ते संघटित होण्यासाठी या कार्यक्रमाने आपल्या सगळ्यांना मदत केलेली आहे. त्यामुळे या कार्यक्रमाच्या संयोजकांचं, जरी ते समाज म्हणत असतील, समाजाचे प्रतिनिधी असतील, तरी त्या संयोजकांचं सर्वांच्या वतीने आपण एकदा टाळ्या वाजवून अभिनंदन करूया की त्यांनी अत्यंत कौतुकास्पद असं काम या ठिकाणी केलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण जर वेगळ्या अंगाने या सगळ्यांकडे बघितलं तर या ठिकाणी कायदा बनवणारे जे कायदेमंडळातील सदस्य आहेत ते सुद्धा आहेत. केलेला कायदा समाजात रूट लेवलपर्यंत नेऊन राबवणारे प्रशासकीय अधिकारी सुद्धा आहेत. आणि ज्यावेळेस समाज रचना आपल्याला एक अधिष्ठान पाहिजे असतं, एक धार्मिक आणि आध्यात्मिक आपल्याला एक आधार हवा असतो, तर समाजाला मार्गदर्शन करून योग्य दिशेने नेणारे गुरुवर्य सुद्धा आपल्या सर्वांमध्ये उपस्थित आहेत. तर एवढं सगळं संघटन या ठिकाणी एकत्र येणं हे समाजासाठी नक्कीच भूषणावह आहे. आजचा काळ अत्यंत धकाधकीचा आहे, आजचा काळ अत्यंत फास्ट आहे. प्रत्येकाला आपल्या आयुष्यामधले लगबग पूर्ण करून अशा कार्यक्रमांना येणं किंवा कुठंतरी योगदान देणं शक्य होत नाही, परंतु आपण सर्वजण आलात तर नक्कीच मला आपल्या सर्वांचं सुद्धा, प्रेक्षकांचं, समोर बसलेल्या श्रोत्यांचं अभिनंदन करावंसं वाटतं की एका उत्तम चांगल्या अशा कार्यक्रमासाठी आपण वेळ काढला. दोन विचार इथून आपण चांगले घेऊन जाणार आहात आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी नवीन ऊर्जा, नवीन प्रेरणा आणि समाजाप्रतीची जी बांधिलकी आहे ती वाढण्यासाठी नक्कीच या कार्यक्रमातून मदत होणार आहे. या ठिकाणी संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे, संयोजकांचे आभार व्यक्त करतो. दोन्ही सत्कारमूर्ती माननीय राज्यसभा सदस्य गोपछडे सर आणि माननीय लोकसभा सदस्य काळगे सर यांचं पुनश्च एकदा अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देऊन आपली रजा घेतो. धन्यवाद.
हा कार्यक्रम.
वीरशैव म्हणणार. lingayat संस्कार धारुनी वीरशैव म्हणणार. lingayat संस्कार धारुनी वीरशैव म्हणणार. हिंदू म्हणून जन्मालो, हिंदू म्हणून जगणार. हिंदू म्हणून जन्म.